नमस्कार मित्रांनो मित्रांनो कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. दोन हजार तेवीस चोवीसच्या खरीप खरीप हंगामात ज्यांनी कापूस किंवा सोयाबीनचे उत्पादन घेतले होते त्यांच्या खात्यामध्ये आता दहा हजार रुपयापर्यंत अनुदान जमा होणार होणार आहे. हो, दहा हजार रुपयापर्यंत अनुदान जमा होणार आहे. आता या संबंधी GR सुद्धा आलेला आहे. तर GR मध्ये काय आहे, पैसे कसे जमा होणार, किती जमा होणार, हे सगळ्यांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आपला टेलिग्राम ग्रुप सुद्धा आहे, ते तुम्ही जॉईन करू शकता. चालू करूयात आपल्या व्हिडिओला. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं तर हा GR आलेला आहे. हा GR आला आहे एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस, म्हणजेच कालच हा GR आलेला आहे. आता या GR मध्ये काय सांगितलं आहे ते आपण बघूयात. आता मागच्या वर्षी दोन हजार तेवीस चोवीसच्या खरीप हंगामात काही कारणांमुळे काय झालं की सोयाबीन किंवा कापसाला तितका भाव मिळाला नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं. आणि हे नुकसान बघूनच सरकारने आता कापूस किंवा सोयाबीन उत्पादक जे शेतकरी होते मागच्या वर्षी दोन खरीप हंगामात त्यांना आता दहा हजार रुपयापर्यंत अनुदान घेण्याचा निर्णय घेतला आहे. आता त्यांनी काय सांगितलंय बघा, तर शासन निर्णय काय आहे ते आपण एकदा बघूयात. त्या शासन निर्णयात तुम्ही बघा की दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार रुपये, म्हणजेच ज्यांनी कापसाचं किंवा सोयाबीनचं जे उत्पादन घेतलं होतं त्यांचं जे उत्पादन दोन झिरो पॉईंट दोन हेक्टर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रात असेल तर त्यांना एक हजार रुपये डायरेक्टली मिळणार आहेत. पण ज्यांनी उत्पादन कापसाचं किंवा सोयाबीनचं पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रामध्ये घेतलं होतं त्यांना क्षेत्रानुसार प्रति हेक्टर पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेत, म्हणजे प्रति हेक्टर पाच हजार रुपये मिळणार आहे, पण जास्तीत जास्त दहा हजार रुपये दोन हेक्टरसाठीच मिळणार आहे, त्याच्यावरती नाही मिळणार. तर त्याच्यामुळे जास्तीत जास्त दहा हजार रुपये हे त्यांना त्यांच्या खात्यामध्ये त्यांना आता जमा होणार आहेत. आता तुम्ही जर बघितलं त्यांनी तर इथे त्यांनी काय दिले, त्याची पात्रता दिली आहे, म्हणजे हे जे पैसे मिळणार आहेत कापूस किंवा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना त्याची पात्रता सांगितलेली आहे. पात्रता काय परत त्यांनी सांगितलंय की किती कसे मिळणार आहेत. सेम म्हणजे जर तुमचं उत्पादन जे होतं कापसाचं किंवा सोयाबीनचं ते जर पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रात होतं तर एक हजार रुपये तुम्हाला सरळ सरळ मिळणार आहे. पण तुमचं जर उत्पादन कापसाचं किंवा सोयाबीनचं पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी होतं तर मग त्यांना प्रति हेक्टर पाच हजार रुपये मिळणार आहेत आणि जास्तीत जास्त दहा हजार रुपये दोन हेक्टरसाठी ते मिळणार आहेत दहा हजार रुपये, ते त्यांच्या खात्यामध्ये त्यांना जमा होणार आहे. आता त्याच्यासाठी काय अजून एक सांगितलं त्यांनी की तुम्ही जर मागच्या वर्षी कापसाचं किंवा सोयाबीनचं उत्पादन घेतलं होतं आणि ते तुम्ही जर त्याचे जे ई पीक पाहणी असतं ऍप असतं किंवा ई पीक पाहणीचं जे पोर्टल आहे त्याच्यावर तुम्ही नोंदणी केली असेल तुमच्या कापसाच्या उत्पादनाची, सोयाबीनच्या उत्पादनाची, या एवढ्या क्षेत्रामध्ये तुम्ही केलं होतं आणि ती नोंदणी जर तुम्ही ई पीक पाहणी याच्यामध्ये केली असेल या ऍपमध्ये किंवा पोर्टलमध्ये तुमची झाली असेल ई पीक पाहणी, तर मग तुमचं ते तुम्ही त्याला पात्र असणार. जर त्याच्यावर तुमची नोंदणी नसेल तर मग ते तुम्ही पात्र होऊ शकणार नाही. त्याच्यामुळे ई पीक पाहणी याच्यावर ज्यांची नोंदणी आहे त्यांच्यासाठीच ही योजना आहे किंवा ही जी दहा हजार रुपये मिळणार आहे ते त्यांच्यासाठीच आहे.
तर ही एक त्यांनी अट सांगितलेली आहे. त्याच्यानुसार मग काय होईल, तुमची त्या ई पीक पाहणी ॲपवर पोर्टलवर तुम्ही जेवढं क्षेत्र तुमचं नोंदवलं तुम्ही की या क्षेत्रामध्ये तुमचं कापूस होतं किंवा सोयाबीन होता, त्याच्यावर त्या पोर्टलवर त्या वेबसाईटवर ॲपवर तुम्ही जर नोंदवलं असेल तेवढ्यासाठीच तुम्हाला ते अर्थसहाय्य मिळणार आहे. आणि हे जे अर्थसहाय्य जे मिळणार आहे ते तुमच्या सरळ सरळ बँक खात्यामध्ये, जे तुमचं आधारला लिंक असलेलं बँक खातं असेल, मग तुमचं आधार असा बँक खातं जे तुमच्या आधारला लिंक केलेलं आहे ते तुमच्या त्या खात्यामध्ये तुम्हाला ते सरळ सरळ पैसे मिळणार आहेत. आणि हे आणि ही सगळी योजना फक्त काय दोन हजार तेवीसच्या ज्या खरीप हंगाम आहे त्याच्यासाठीच लागू आहे. तर आता त्यांनी इथे बघा काय सांगितलंय, आता हे कसं वितरित होणार आहे, म्हणजे साठी कोणते कागदपत्र लागतील, काय करावं लागेल तुम्हाला, कसं ते अजून काही त्यांनी पूर्णपणे सांगितलेलं नाही. त्याची अजून माहिती नवीन येणार आहे, ती माहिती आल्यावर आपण बघूच, त्याच्यासाठी पण नवीन व्हिडिओ बनवू आपण. पण आता त्यांनी इथे अजून काय सगळं लागतील पुढच्या गोष्टी, म्हणजे कागदपत्र काय द्यावं लागतील, कुठं काय करावं लागेल, हे सगळं अजून त्यांनी दिलेलं नाहीये, त्याच्यामुळे ते आल्यावर बघूच. म्हणजे दोन गोष्टी याच्यामध्ये महत्वपूर्ण आहेत ते लक्षात ठेवा की तुम्हाला पॉईंट तुमचं जे कापसाचं किंवा सोयाबीनचं उत्पादन होतं पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जर कमी क्षेत्रावर असेल तर एक हजार रुपये सरळ सरळ मिळणार आहे. पण जर ते जर पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त याच्यामध्ये होतं तर प्रति हेक्टर पाच हजार रुपये, म्हणजे जास्तीत जास्त दहा हजार रुपये मिळणार आहे. आणि अट जी महत्वाची आहे ती आहे तुमचं तुम्ही मागच्या वर्षी खरीप म्हणजे कापूस किंवा सोयाबीन उत्पादन घेताना ई पाहणी जे पोर्टल आहे, ई पीक पाहणी, त्याच्यावर तुमचं नोंदणी झालेली पाहिजे तुमच्या कापूस किंवा सोयाबीन उत्पादनाची. तर ह्या दोन महत्वाच्या गोष्टी आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे हे सगळा निर्णय आलेला आहे.